नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शासकीय विश्रामगृहाची नव्याने बांधण्यात येणाऱ्या इमारतीचे पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले आज भूमिपूजन. धुळे शहरातील गेल्या काही वर्षात राष्ट्रीय महामार्ग व भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या विकसित रस्त्यांमुळे झालेल्या सुसज्ज जोडणी यामुळे धुळे येथील विश्रामगृहावर येणारे पदाधिकारी, अधिकारी यांची वर्दळ वाढलेली आहे. त्यामुळे धुळे येथील दोन्ही विश्रामगृहाची व्यवस्थाही अपुरी पडते. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधींनी गुलमोहर शासकीय विश्रामगृह परिसरात नवीन गुलमोहर शासकीय विश्रामगृह बांधण्यासाठी डिसेंबर 2024मध्ये 4,43,35,000 रुपयांचे काम अर्थसंकल्पीय करून घेतलेले आहे. त्या कामाचे आज रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान आजच्या या भूमिपूजन प्रसंगी धुळे शहराचे आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधिकारी यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित होते.
देशाच्या हृदयस्थानी आहे आणि म्हणून उत्तरेकडनं येणारे, मध्य प्रदेश वगैरेकडनं येणारे, इकडे पश्चिमकडनं येणारे, गुजरातकडनं येणारे आणि नागपूर वगैरे सगळीकडनं येणारे लोकांचे 7 महामार्ग हे धुळे जिल्ह्याला येऊन भेटतात आणि म्हणून धुळे जिल्हा हे अत्यंत महत्त्वाचं स्ट्रॅटेजिक लोकेशनवर आहे. इथे बरेच अभ्यागत, बरेच पाहुणे, बरेच प्रवासी, अधिकारी राज्याचे, केंद्राचे इथून प्रवास करत असतात आणि नॅशनल हायवे असल्यामुळे इथे राज्याचं अतिथीगृह असणं जिल्ह्याचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, क्रमप्राप्त आहे. त्याचा विचार करून आमचे सगळे लोकप्रतिनिधी आणि आमच्या सरकारच्या प्रयत्नाच्या माध्यमातून जवळपास एक ग्राउंड प्लस 2 अशा 3 मजली बिल्डिंग इथे निर्माण करण्याचं भूमिपूजन आज 1 मे महाराष्ट्र दिनी संपन्न झालं. त्याच्या माध्यमातून कॉन्फरन्स हॉल असतील, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी तातडीचा राज्याबरोबर जोडण्यासाठी कॉन्फरन्सिंग हॉल असेल, त्याचबरोबर इथे काही मीटिंग घेण्याच्या संदर्भातला हॉल असेल, राहण्याचं अभ्यागत कक्ष असेल, अशा साऱ्या सोयीसुविधांनी युक्त असलेलं असं एक अद्ययावत विश्रामगृह कम मल्टीपर्पज हॉल इथे तयार करण्यात येते. या माध्यमातून जनतेची फार मोठी सेवा होऊ शकेल. आपल्याला बऱ्याच वेळा धुळे शहरामध्ये ज्यावेळेस प्रमुख VIP आले तर मीटिंग कुठे घ्यावी, त्यांची व्यवस्थापन कुठं करावं, हा सगळा प्रॉब्लेम येत असतो आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं पहिल्या टप्प्यामध्ये 4.5 कोटी रुपयाचं इथे या बिल्डिंगचं भूमिपूजन झालं. या माध्यमातून टप्प्याटप्प्याला निधी मिळत जाईल, अशा प्रकारची प्रगती होत जाईल. पण अपेक्षा ही की अत्यंत सुसज्ज सुविध आणि पुढच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं, त्याच्यामध्ये लॅन आहे, वायफाय आहे, त्याच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी साऱ्या व्यवस्था आहे. अशा साऱ्या गोष्टींची व्यवस्था ही धुळे जिल्ह्यासाठी करण्यात आली. अत्यंत आनंदाची बाब आहे. सातत्याने आमचं हे जे महायुतीचं सरकार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपण पाहतो की चारही दिशेने विकासाकडे वाटचाल चाललेली. महाराष्ट्राचा जो थोडासा 5-7 वर्षामध्ये मागे पडला होता त्याला वेगाने पुढे घेऊन जाण्यासाठी हे सरकार काम करते. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोघंही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून विकास वेगाने चाललेला आहे.